मुळेच मुद्दा म्हणून केला नाही रागाच्या भरात मनुस्मृतीवरील रागाच्या भरात हे सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागते आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीशे सत्तावीस ला जाती धर्माला जन्म घालणाऱ्या चातुर्वर्णाला जन्म घालणाऱ्या समाजातल्या स्त्रियांविषयी अतिशय गलिच्छ लिखाण करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केलं त्या मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याचं अधिकृतरित्या समर्थन श्री केसेरकर शिक्षण मंत्री यांनी केलं विरुद्ध आम्ही मनुस्मृती दहन करण्याचा कार्यक्रम महाड येथे जिथे बाबासाहेबांनीच दहन केलं होतं तिथे घेतले हे करत असताना रागाच्या भरात अनावधानाने माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं मनुस्मृतीवरती दिस दिलेलं दिसल्यामुळे पोस्टर फाडण्यात आलं याच्यावरती बाबासाहेबांचा सा फोटो होता मुळीच मुद्दा म्हणून केलं नाही रागाच्या भरात मनुस्मृतीवरती रागाच्या भरात हे सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागतोय मी त्याच्यात उघडपणाने म्हटलं आहे की मी लीन होऊन नतमस्तक होऊन ह्या प्रकरणाबद्दल कार्यकर्त्यांकडनं माझ्याकडनं झालेल्या चुकीबद्दल माफी मागतो आणि खरोखरच मला वाईट वाटलं कारण का बाबासाहेबांना आयुष्यभर बाप मानणारा मी माणूस आहे मी कुठल्याही प्रकरणात बोलत असताना जयभीमशिवाय भाषण संपत नाही मी कुठल्याही भाषणात किंवा कधीही बोलताना बाबासाहेब हे माझे बाप आहेत असं म्हटल्याशिवाय थांबत नाही मला कधीही काही वाटत नाही त्यांना बाप म्हणत असताना त्या बापाचं पोस्टर माझ्या हातनं फाडलं जाणं किंवा त्याला त्यांचा तेल फोटो फाडला गेला की नाही हे मला माहित नाही आहे पण तरी जे काय झालं असेल अत्यंत वेदनादायी आहे त्याबद्दल मी माफी मागितलेली आहे माफी मागतोय आणि माफी मागत राहीन माझ्या आता चूक झालेली आहे ह्याच्याबद्दल जे काय राजकारण चालू आहे ते चालू आहे त्याच्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही म्हणजे राजकारण करतायत दुर्दैवाने ते मनुबद्दल बोलतच नाहीत त्यांना त्यामुळे त्यांना आंबेडकरांबद्दल किती प्रेम आहे डॉक्टर बाबासाहेबांबद्दल तेच दिसून आम्ही माझ्या आतनं हे घडलं की चुकच आहे पण मी बाबासाहेबांचा सन्मान करण्यासाठी महाडला आलो होतो मनुसिती जाळली आम्ही ते बाबासाहेबांना अभिप्रेत आहे ते केलं आम्ही त्याच्यात करता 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 एक चूक झाली इंग्लिशमध्ये एक म्हण आहे एरर इज म्हणजे चूक हे मानवी जीवनाचं लक्षण आहे मी चुकच करणार नाही तर मी दे माझ्यात मी चूक झाली त्याबद्दल मी मलापासून क्षमा मागितलेली आता ज्याला राजकारण करायचं असेल त्याला करू द्या त्याच्यात मला काही फरक पडत नाही तुम्ही मला मनुस्मृती जाळण्यापासून रोखू शकत नाही पुढच्या आठवड्यात परत एकदा मनुस्मृती जाळली जाईल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका